वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय हे नाव ऐकल्यावर तुमच्या डोक्यात नेमकं काय येतं?
वाघ, बिबट्या, पेंग्विन, ॲक्वेटिक बर्ड, मगर किंवा वेगवेगळ्या इंटरेस्टिंग प्राण्यांचे इंटरेस्टिंग एक्झिबिट्स, हे सगळं मजेशीर आहेच, पण यासोबत ही जागा म्हणजे मुंबईतील ऐतिहासिक वारसा म्हणून मान्यता असलेलं वनस्पती उद्यान आहे. साधारण सहा हजार पेक्षा अधिक देशी आणि विदेशी प्रजातींचे वृक्ष आणि वनस्पती या वनस्पती उद्यानात तुम्हाला पाहायला मिळतील. काही दुर्मिळ वनस्पती तर सबंध भारतात, मुंबईत केवळ इथेच पाहायला मिळतात. इथल्या वनस्पती उद्यानातील हा ऐतिहासिक आणि मौल्यवान वारसा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालयातर्फे मी जीवशास्त्रज्ञ डॉक्टर अभिषेक साटम घेऊन येत आहे इथल्या हरित संपदेची माहिती देणारी आणि त्यांच्याशी निगडीत फन फॅक्ट्स, फिगर्स तुमच्यापर्यंत मांडणारी एक नवीन कोरी कलरफुल सिरीज वृक्षवल्ली.